जय श्री मार्तंड महाराज. आज आपण मार्तंड विजय ग्रंथातील अध्याय क्रमांक सतरा जाणून घेणार आहोत. या अध्यायामध्ये भगवान मार्तंडाचे अद्भुत तेज, भक्तांच्या संकटातून उद्धार करणारी कृपा आणि त्यांच्या दैवी लीला अतिशय सुंदर रीतीने वर्णिलेल्या आहेत. चला तर मग भक्तिभावाने ऐकूया अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी म्हाळसावरा, प्रताप गहना जगजीवना, अनाथनाथा उमावरा, दीनदयाळा नाम साजे. सनत कुमार सांगे ऋषींप्रती, मल्ले विष्णू वचन नवे रिल्यावरुती. सैन्य घेऊन दुष्टमती रणभूमीत जातसे. अग्रभागी कुंजराच्या पंक्ती, तैसेच अश्वशोभती. वेत्रपाणी सहस्रावधी धावती, वाव करती जावया लक्षावधी अश्वस्वार. तैसेच गंजस्कदी शोभती वीर, रथी बैसोनी धनुर्धर रणभूमी जातसे. बंदी जनेश्वर नेती, सेवक जय जयकारे गर्जती, मंगळतुरे वाजती. अग्रभागी दैत्यांच्या सहस्र छत्रे निळवर्ण, सभोवती मुक्तफळे शोभायमान, रत्न कळश विराजमान, रवी रश्मी सारिखे. गोपुच्छांची चामरे सुशोभित, सहस्रावधी सेवक ढाळीत. तैसीच मयूर पिच्छांची रत्नदंडयुक्त, जैसी नक्षत्रे आकाशी. उष्टस्वार अग्रभागी धावती, जय वाद्ये अपार वाजती. गंजस्कंदी महाभेरी गर्जती, नादे अंबर भरलेसे. महाध्वज गजपृष्ठावरी, सुवर्णपटाचा असे भारी, वरी चिन्ह सिंह निर्धारी, पाहता परसैन्य पळतसे. कोट्यावधी दैत्य रणपंडित, सभोवती चालती रणपंडित. सैन्य पाहून मल्ल आनंद भरित, अति उल्हासे जातसे. ऐसा मल्लासुर मिरवत, पातला रणभूमी त्वरित. आपुले सैन्य पाहता बहुत, जैसे काळकूट उसळले. सुरेंद्र दर्पण सेनापती, पाचारुनी आणिला शीघ्रपती. मल्ल बोले तयांप्रती, व्यूह रचना सत्वर. सेवक तांबूल देती करून, मल्ल जलासे हर्षायमान. मद्य केलेसे पान, अति उन्मत्त झालासे. प्रधान सेनापती बैसून, व्यूह केला रचना जय संपन्न. मग कोलाभिसाहस बोलवून, आणिले झाले ते समयी. तो व्यूह रचावयासी निपुण, त्यासी आज्ञा करी प्रधान. म्हणे व्यूह रची भयवर्धन, शत्रू लागी जाणपा. तो म्हणे व्यूहाचा जाणता, देवशैल्य पाचारा आता. तो सांगेल व्यूहाची कुशलता, तैसे करू बुद्धिबळे. त्वरित दूत पाठवून, देवशैल्य आणिला पाचारून. तो येता पाहित अभ्युत्थान, देऊनी प्रधाने बैसविला. तांबूल आदी उपचार देऊन, देवशैल्यास म्हणे प्रधान. व्यूह कैसा रचावा जयवर्धन, ते सांगावे बुद्धिमता. ऐकोनी बोले शैल्यवीर, व्यूह असती विविधाकार. शत्रूचा आत संचार न होय असे. हा प्रसंग असे दुर्धर, शत्रूचा असे उत्कर्ष फार. यास दुर्जय व्यूह करावा साचार.
तरीच यश येईल निश्चये. आता सांगतो व्यूहाचे लक्षण. अवकाश नसे प्रमाण. मुख्य व्यूह असती तीन ते सांगेन परिसीजे. शकट व्यूह परम कठीण तैसा चक्रव्यूह दुसरा जाण तैसाच सूचक व्यूह दारुण शत्रू लागी असती या तिहीतून तुम्हास गमेन. तो सांगा जी या वेळे व्यूह रचितो प्रबळ भंग न होय कदापि. ऐकोन शल्यांचे वचन प्रधान बोले सेनापती लागून म्हणे या तिही लोक जय वर्धन विचार करून सांगिजे. सेनापती बोले प्रधानांप्रती मजगमती चक्रव्यूह निश्चती तरी आज्ञा दिजे शैल्याप्रती त्वरा कराजी आता. ऐकोनी सेनापतींचे वचन प्रधान झाला हर्षायमान म्हणे व्यूह रचित त्वरे करून दैत्येंद्रा मी जाणवितो. देवशैल्यास आज्ञा करून त्वरेने मल्लासुरास नमून म्हणे शल्यवीर निपुण चक्रव्यूह रचित असे. ऐकोनी मल्ल संतोषला सुवचने प्रधान गौरवला म्हणे देवशल्य आज्ञेत चाला हेची आज्ञा सर्वांसी तो ज्यास नेमील स्थान ते त्याने रचावे निजबळे करोनी त्याची आज्ञा भंग होता जाण शिक्षा लावीन निश्चय. प्रधाने वार्तिकास बोलावून म्हणे सकळ सेनापती जाऊन शल्य नेमिले व्यूहांचे स्थान ते रक्षावे निजबळे. त्यांची आज्ञा सर्वांनी वंदावी आपापली स्थाने रक्षावी शत्रूस भीती उत्पन्न व्हावी. ऐसे करा सकळी की दूत धावती लगबगीने सेनापती सांगती सुवचने दैत्य आज्ञापिले शिक्षेने ते निवेदिले सर्वांसी. म्हणती व्यूहांचे स्थान आम्हासी दिजे नेमून आम्ही रक्षू निजबळे करून शत्रूस ताप देऊ की. देवशैल्य बोले ते वेळी म्हणे युद्धास येईल चंद्रमौळी त्यांचे गण मांडतील युद्ध फळी तेव्हा संकट ओढवेल. या लागी व्यूह करणे लागला तरी तुम्ही सेनानायक चला तुमचे युक्तीस येईल त्या स्थळा आम्ही नेमू निश्चयसी. सर्व मिळून चालले चक्रव्यूह रचू लागले. व्यूहांचे द्वारी रक्षक ते वेळे सेनापती ठेविला. चक्राकार व्यूहाची आकृती दहा मदोन्मत्त हत्ती म्हणे दहा योद्धे महारथी ऐसा एक आवर्त रचलासे. ऐसे तीन आवर्त दुर्जय फार त्यामागे केला अश्वस्वार त्याची सप्त आवरणे विविधाकार रचिता झाला देवशैल्य. त्याचे मागे पदारी वीर तेजे महायोद्धे रणशूर त्याची शत आवर्ते दुर्धर कुशळतेने रचेली. चक्राचा आकार रचिला विशाळ शतधनुष्य प्रादेश स्थळ सुरार्दन नामे प्रबळ रक्षण ठेविला स्वसेनेसी. ऐसा एक आवर्त जलियावरी सहस्र धनुष्य अंतर निर्धारी सेनानायक कोलाभिदार देवारी रक्षक ठेविला स्वसैन्य. ऐसे सहस्र धनुष्यांचे अंतराय करून सकळ सेनानायक ठेविले रक्षण ते आपली स्वसैन्य घेऊन स्थाने रक्षिती निजबळे. असे अंतराय करून सप्त आवरणे रचिली जाण परम दुर्जन भयवर्धन शत्रू लागी होतसी. व्यूहांचे द्वार ठेविले एक तेथे सेनापती ठेविला रक्षक परमप्रतापी राक्षस नायक विख्यात असे सर्वांसी. ऐसा व्यूह सिद्ध झाला म्हणे मल्लासूर स्थापिला वीर सिंहनादे गर्जती ते वेळा भयानक शब्द उठत असे. दिशा कोणल्या नांदे करून भूगोल पाहू उलोन भूमी कापे थरथरून पर्वत शिखरे खचताती. ऐसा प्रलय ओळवला बहुत एकोनी इंद्र चित्ताक्रांत. मने युद्ध मांडले अद्भुत कैसे होईल कळेना. मग बृहस्पतीस बोलावून त्यासी बोले पाकशासन. म्हणे ओढवेल महाविघ्न कैसा विचार करावा. मल्लासूर परम दुर्जन रणधीर त्यासी युद्ध करी ऐसा न देखो शूर. जरी कृपा करील त्रिपुरहर तरीस हे भय नसे. गुरु म्हणे वज्रध्वरासी चला जाऊ शिवसभेसी. वर्तमान निवेदू भैरवासी तो कृपा करील निश्चयी. इंद्र गुरु दोघे उठून पातले शिवसभे करून भैरवासी साष्टांग करुनी नमन. स्तवन करून तोषविले देवेंद्र कर जोडून शिवास सांगे वर्तमान. मल्लासूर सैन्य घेऊन सम्रांगणी उभा असे. चक्रव्यूह रचिला दुर्जय. त्यास पाहुनी देव पावती भय. शत्रुतूंचे मुख्य म्लान होय. बोलता कुंठित शब्द हे शिवे श्रवण करून शतशत्रूसी बोलले हसून. म्हणे हा दैत्य दुर्जन क्षणामाजी मारील मी व्यूह टाकील विध्वंसून. तुम्ही आपले सैन्य घेऊन रणभूमीत चला त्वरे करून. विलंब काही असेना. सकळ सेना नायकास आज्ञा करी. म्हणे सत्वर चला समरी सप्तकोटी गण आणि धृत मारी. यास आज्ञा करीत असे सत्वर चला रणभूमीसी. रणी वधीन मल्लासुरासी. बोलवले विरोचन गणासी. म्हणे नंदी झडकरी आणीजे. विरोचन गणे त्वरे करून नंदीपाशी येऊन साष्टांग करून नमन. उत्तम स्तवनी तोषविले विरोचनी विनवी नंदी प्रती. म्हणे तुम्हास पाचारी पशुपती. मल्लासुर वध निश्चती करू इच्छारी उमावर. विरोचनांचे एकोणी उत्तर. नंदी समाधी विसर्जी सत्वर. हृदय ध्यायी त्रिपुरहर. जो का भक्त कल्पतरू रत्न पालन नंदीवर घालून सुंदर चामर बांधून शूद्र घंटा कंठी घालून आनंदवीत असे नंदी प्रती. ऐसा नंदी अलंकारयुक्त शुभ्र जैसा कैलास पर्वत. पराक्रमे दुजा उमाकांत परमप्रिय शिवासी. नंदी शिवापाशी आणिला अवलोकुनी शिव संतोषिला. त्वरेने सिंहासनावरून उठिला. नंदी समीप आलासे गणांची दाटी सभोवताली. वेत्रपाणी वाव करती सिंह पृष्ठीवरी चरण ठेवूनी पशुपती. नंदी वैरी बैसलासे ऋषी जय जयकारे गर्जिती. बंदीजन यश वर्णिती. भृंगू नाचे त्रिपाद कुटिलाकृती. प्रतिपात्र शिवाचा असे छत्रे विशाळ शुभ्र शोभत. सभोवताली मुक्तफळे विराजत. वरी रत्न कलश लखलखीत जैसा उदेला भानू सहस्रावधी चामरे ढळती. मयूर पिच्छांची चामरे विराजती. रत्नजडित सुवर्ण दंड शोभती. तेज पडे चहूकडे. सभोवती श्वानांची दाटी बहुत. क्रोधयुक्त धावती प्रतापवंत. सव्यभागी चंडीश गण रत्न पंडित. तैसाच महाकाळ जाणीजे. वामभागी वीरभद्र बळ संपन्न. तैसाची काळाग्निरुद्र प्रतापगहन. करी दिव्य खडगे घेऊन शिवनिकट चालती. अग्रभागी मत्तवारण चालताती एक पंक्ती करून. तैसेच विश्व अलंकारे करून दो चरणावर चालती. रणवाद्य अपार वाजती. गजस्कंदी भेरी गर्जती. मंगळतुरे सुस्वर वाजती. बहु उत्साह चालती. वीरमस्तकी छत्रे विविधाकार. तैसेच ध्वज गज पृष्ठीवर.
चामरे शोभती अपार नक्षत्रे जैसी आकाशी. ऐसा शिव मिरवित रणभूमीस आला त्वरित. वरी रजनी चूर्ण उधळे बहोत पाहता नेत्र झाकती. स्वामी विनवी कर जोडून म्हणे सैन्य अवलोके कृपे करून. मी निवेदितो क्रमे करून ते पाहावया स्वामिया. मयूर वाहनी सैन्य सकळ अग्रभागी असे विशाळ. त्याचे मागे वज्रधर प्रतापी बळ उभे असे स्वामिया. ऐसे द्विपंथी आपली दिशा रक्षती मूषकारूढ गणपती. आपले सैन्य घेऊन वरदमूर्ती उभा असे युद्धासी. पैल चंद्र सैन्य मृग वाहती तैसेच सूर्य सैन्य अश्ववाहिनी. तैसीच धाता चमू हंसवाहिनी शोभत असे दातारा. गरुड चिन्ह ध्वज शोभत ते सैन्य विष्णूंचे विराजित. त्रिशूळ खड्वाग आयुधे उद्धत ते सैन्य आपले स्वामिया. आपले सैन्य पाहून त्रिपुर सुदन अमृत दृष्टीने पाही आनंद घन. दैत्य सैन्य क्रूर दृष्टी करून पाहता झाला उमापती. दोही सैन्यांची समदृष्टी झाली. देवसिंह देते आरोळी म्हणती जय जय चंद्रमौळी. मल्ल सैन्य निर्दानिका शिव मल्ल सैन्य अवलोकून क्रोधे आरक्त झाले नयन. वीरभद्राकडे अवलोकून म्हणे तू व्यूह विध्वंसी सत्वर. सेनापती सुरेंद्र दर्पदलन व्यूहाचे द्वारी असे रक्षण. त्यांचे शिर आणि छेदून त्वरा करी ममाज्ञ. वीरभद्र शिवांचे आज्ञेवरून परमहर्ष पावली मनी. मग साष्टांग नमुनी पिनाकपाणी प्रदक्षिणा तीन केल्या. वीरभद्र चरणी मस्तक ठेवून आज्ञा घेऊन जाण. हाती काळ खडग घेऊन रणभूमीस जात असे. कंठी शूद्र घंटा गर्जती चरणी विरुदे झंकार देती. नृत्य करीत विशाळ मूर्ती अट्टहास करीत असे. खडग त्रिशूळ घेऊन येता पाही दैत्य सैन्य म्हणती हा दिसतो शिवगण. धन्य धैर्य याचे असे वातिक सेनापती सांगती. एक शिवगण विशाळ मूर्ती त्रिशूळ नगर खडग घेऊन हाती नृत्य करीत येतसे. त्यासी भय न वाटे तिळभर. आपले सैन्य दिसे तृणभार. हे ऐकोनी दैत्य सेनापती क्रोध निर्भर होता झाला ते काळी. अग्रभागी कोला विध्वंसक वीर. त्यासी सहावी पाठवी राक्षस त्रिपुर. त्या समागमे राक्षस दुर्धर असंख्यात दिले असती. व्यूहांचे दार परम दुर्जर असे. वीरभद्र नृत्य करीत असे. क्रोधे नेत्र अग्नी ऐसे आरक्त दिसती ते वेळे. व्यूहद्वारा समीप वीरभद्र आला. परम भयानक दिसे दैत्याला. राक्षस धावती युद्धाला वीरभद्रासी ते काळी. राक्षस जे आले सन्मुख त्यांची शिरे छेदी क्षणात देख. ऐसे राक्षस मारिले असंख्यात. तव कोला विध्वंसक धाविनला रथी बैसला बाणांची वृष्टी करी. परी अनुमात्र न रुपती शरीरी. जैसा पर्वतावर वर्षे मेघभारी तैसे बाण पती वीरभद्रावरी. वीरभद्र हर्षे नाचत त्वरेने कोला विध्वंस धरीत दैत्यांचे शिर क्षणात छेदून या टाकले. हे पाहुणे राक्षस धावती तेव्हा क्रोधे दीर्घमूर्ती आपले रोम रोमकूपांपासून गण निश्चिती प्रसवता झाला तेची क्षणी. ते गण परम भयंकर दुजे वीरभद्राची साचार. खडग गत्री त्रिशूळ दीर्घ शरीर कोट्यावधी धावती एका राक्षसा एक गण युद्ध करती अति दारुण. त्रिपुर राक्षस सैन्य मारता झाला वीरभद्र. स्वर्गीहून देव पुष्पवृष्टी करीती आकाश विमान विराजती सुरगण कौतुक पाहती वीरभद्रांचे ते काळी. व्यूह टाकीला विध्वंसून सेनापती जवळ आला वीरभद्र गण. नृत्य करती आनंदे करून हास्य करी क्षणाक्षणा. व्यूहांचे केले विदारण सेना नायक कोलायाचे नेले शिर छेदून. हे दैत्य सेनापतीने पाहून परम संतप्त झालासे. क्रोधे दात खाय करा करा हात चोळूनी चावी अधरा. आज्ञा करीतसे निशाचरा म्हणे हा गण तुम्ही बक्षिसे. मग धनुष्यास बाण लावून अग्नी अस्त्र टाकी जपून ते अस्त्र येता पाहून वीरभद्रे गिळिलेसे. हे पाहून राक्षस प्रती परम विस्मय पावला चित्ती म्हणे यास मारावयाची युक्ती कैसी आता करावी. मग निर्वाणीचे ब्रह्मास्त्र दारुण टाकीता झालासे दुर्जन. ब्रह्मास्त्र भयंकर पाहून भद्रावतार काय करी. मुख पसरोनी विशाळ ब्रह्मास्त्र गिळी तत्काळ. विमानी बैसोनी देव सकळ कौतुक पाहती वीरभद्राचे. जैसे सेनापतीचे सामर्थ्य होते ते वीरभद्रावर टाकी स्वहस्ते. परी वीरभद्रास किमपि न बाधिते पाहुनी निशाचर खिन्न बहोत. वीरभद्र नृत्य करीत उभा रणांत निशाचराचे पाही चेष्टित. जैसे विडाळ खेळवी मूषक तैसा वीरभद्र स्वस्थ उभा असे. मग सेनापतीने क्रोधे करून दिव्य गदा घेतली उचलून. वीरभद्राचे मस्तकी बले करून मारिता झाला निजबळे. वीरभद्राचे मस्तकी गदा घातली हळूवट पुष्पायसी वाटली. मग वीरभद्र काय करी ते वेळी निशाचर केली धरियेला. सुरेंद्र दर्पदलनाचे शिर छेदिता झाला भद्रावतार. समग्र वधूने निशाचर येता झाला शिवदर्शना. सेनापतीचे शिर छेदून वीरभद्र गेलासे घेऊन व्यूह टाकेला भेदून ऐकता मल्ल संतापे. रथाखाली उडी टाकली भयानक मारी आरोळी. म्हणे रणी मारीन चंद्रमौळी संशय काही असेना. युद्धात जावया सिद्ध झाला प्रधाने विनवणी बैसला. सुवर्ण मिश्र चंदन ते वेळा चर्चिता झाला मल्लासी. मस्तकी उधळला शेंदूर मुख अतिशय दिसे भयंकर. विक्राळ वदन निशाचर दुजा कृतांत दिसत असे. रत्नांचा मुकुट मस्तकी घातला गळा घाली मुक्ता फळांच्या माळा. दिव्य वस्त्रे परिधान करी ते वेळा दिव्य भोग देते असे. दिव्य अस्त्रे भक्षवली मासे विविधाकार दिली. प्रिय भाषणे करे ते वेळी निर्वाण समय जाणवनिया. झडकरी उठोनिया उभा राहिला जैसा ढग आकाशी उभवला. किंवा काळजाचा निर्मिला विधातियाने जाणीजे. किंवा प्रलय काळीचे काळकूट किंवा इंद्रनीळ पर्वत स्पष्ट किंवा आकाशास दिधला स्तंभ दृष्ट तैसा मल्लासूर शोभत असे. चामरे सेवक ढाळीती कोणी शीत उदक आणून देती. बंदीजन ऐश्वर नीती हर्षविती मल्लासुराते. जैसे मेरुशृंग रत्न खचित तैसा अलंकारे शोभे प्रतापवंत.
मस्तकी मुकुट रत्न खचित रश्मी पडती दशदिशा. अंतसमयी प्रफुल्लित दीप जैसा होय त्वरित तैसा मल्लासुर रणपंडित तेजे करुनी आकळा दिसे. महाकाळासी युद्ध करणार ऐसा मल्लासुर प्रताप दिनकर. ज्याचे भये करून निर्जर कापताती निशिदिनी. क्रोध न साहे दैत्यासी त्वरेने आला अग्रभागासी. सिंहनादे गर्जे पापराशी. जैसा मेघाकाशी गडगडी शब्द भयंकर उठला. तेने भूगोल उडू लागला नक्षत्रे खचून पडती भूतळा. महाआकांत झालासे. ज्याचे शब्दे करून वाहिला कैलास कंपायमान झाला. पार्वती भय पावली तये वेळा न सुचे काही तियेसी. दैत्य सैन्यांचे भारे करून भूमी गेली डळमळून. शेष मस्तक देत सरसावून गिरी शिखरे खचताती. ऐसा मल्लासुर बल समुद्र रणभूमीस उभा प्रलय रुद्र. आरोळी ऐकता कापे इंद्र न सुचे काही देवेशा. मल्लासुर क्रोध संपन्न जैसा प्रलय काळीचा हुताशन. शिवसैन्य करू इच्छी प्राशन म्हणून अग्रभागी उभा असे. दैत्य सैन्य पाहून भारी क्रोधे खवळे घृतकुमारी भयंकरी. विशाळ वदन पसरून ते वेळी दैत्य भक्षावया धावत असे. विक्राळ वदन नग्न मूर्ती जिव्हा लंबायमान निश्चिती द्रष्टा. खडग ऐशा भासती नेत्र खदिरांगर दिसती भयंकर. मस्तकी उधळला शेंदूर भाळी कुंकुम चर्चिले फार. रजनी चूर्ण उधळी वारंवार आनंद न समय मारिते. ऐसी घृतमारी बळ संपन्न पाहती झाली मल्ल सैन्य. धावली जैसी प्रलयाग्न विश्व संहारकारी जे. दैत्य सैन्य निघाली मारी दोन्ही होती गज घेतले निर्धारी. मुखी घालूनी भक्षण करी कंदमुळांचे परी जाणीजे. म्हणे मज क्षुधा असे बहुत शिवे भक्ष्य दिले अद्भुत. माझा जठराग्न नव्हे तृप्त म्हणून धावे दैत्य सैनी. मुख पसरले विक्राळ जिव्हा लळलळीत भयंकर. साथे अश्वांसहित वीर मुखी घालून खात असे. शस्त्रांसहित चावून करी पृष्ठ पदाती जिव्हेने वाढू स्पष्ट. जैसे अश्वस्वार योद्धे वरिष्ठ मुखी घालून चावीत असे. मांस भक्षण करी महामारी रक्तपान करीत असे सुंदरी. दैत्य सैन्य वर्धमान भयंकरी होती झाली ते काळी. दैत्य बाणांचा वर्षाव करती तैसे खडगे करून तोडिती. गदा बळे करून मारिती परी मारीस न लागती. मुखांत घालून गिळी सुंदरी ते जठरा माझी भस्म होय क्षमा भितरी. म्हणे जय जय त्रिपुरारी क्षुधा परिहार केली माझी. सर्व भक्षिता झाली मारी लोह शस्त्रे भक्षिली समरी. तेची दिव्य रसायन झाले निर्धारी दांत वज्रप्राय झालेसे. तेने बळांची वृद्धी होऊन पृष्ठ झाली मांस भक्षून. परी क्षुधा नव्हे निवारण दैत्य भक्षू इच्छित असे. गज भक्षिले वीरांसहित तैसेच अश्व भक्षिले समस्त. पदाती लवण शाखा चावीत भक्षिती झाली प्रीतीने. दैत्य सैन्य भक्षिले बहुत हे पाहुनी दैत्य पळती समस्त. तेव्हा मल्लासुर प्रतापवंत धावत झाला मारीवरी. मल्ल म्हणे तू कवनाची कवन, मांस भक्षुनी करसी रुधिर मारीवरी. मल्ल म्हणे तू कवनाची कवन, मांस भक्षुनी करती रुधिर पान. राक्षसी म्हणू तरी कुळ क्षयास कारण, झाली असी महादृष्टे. देवांचे नसे हे चेष्टित, मज असे राक्षस कृत्य. स्वकुळाचा करावया घात, कैची प्रवर्तले पापिष्टे. तरी तू कवन अससी, हे सत्य सांग मजसी. शपथ असे निश्चित तुसी, अन्यथा भीषण कीजे. ऐकोनी बोले घृतकुमारी, म्हणे असुरा एक निर्धारी. मी असे शिवाचा कुमरी, तुझा वध करू इच्छी. अरे शतमूर्खा पापराशी, व्यर्थ गांजिले गायी ब्राह्मणांसी. आता तू मुकसी आपल्या प्राणांसी, संशय न धरी पापमती. हे घृतमारीचे वचन ऐकोनी, मल्ल बोले क्रोधे करून. म्हणे पृष्ठ झाली मांस भक्षून, म्हणून वाचाळ बोलती. तुआ भक्षिले माझे सैन्य, म्हणून तुझ गर्व झाला उत्पन्न. तरी तुझला मी भक्षीन, गर्व हरीन तुझा मी. ऐसे बोलूनी मल्लासुर, विशाळ धरिले शरीर. नेत्र आरक्त खंदिराकार, जैसा उरग धुसधुसी. दिव्य धनुष्य घेऊन हाती, बाण मारी शीघ्रगती. जैसा पर्जन्य पडे पर्वतावरती, तैसा दैत्य बाण वर्षी. परिघृतमारी हर्ष संपन्न, कौतुक पाहे निश्चळ होऊन. दैत्य आपले सामर्थ्य खर्चून, पराकाष्ठा करत असे. जैसे शरीरास कंडू होत, उपशमनास नखे खाजवीत. तैसे मारीस बाण लागत, कंडू शमनार्थ जे परी. बाणांची व्यथा अनुमात्र पाही, मारीस किमपी झाली नाही. आरोळीने बधिर झाली मही, निवारू कोण शकेल. शब्द आकाशी संचरला, भूगोल उलू लागला. मल्लासुर चित्ती डवचला, म्हणे हे कर्म कठीण असे. घृतमारी मुख पसरोन, धावे मल्ल भक्षावया लागोन. हे पाहून दैत्य कोपोन, गदा मारली शक्तीवरी. लोहाची गदा प्रचंड थोर, मारीचे मस्तकी पडावी साचार. ते पाहुनी सत्वर, धरिल्या जाली निजकरी. संधान व्यर्थ गेले देखोन, मल्ल प्रतापी बळ संपन्न. दिव्य त्रिशूळ करी घेऊन, मारीवरी टाकी निज बळे. तो शूळ येता पाहे नयनी, मुष्टीत धरिला त्वरे करोनी. मारी म्हणे रे पापखानी, सावध होई पापिष्टा. हाती घेऊन खडग निवार, धावनी मारी मल्ल स्कंधावर. बाहू तुटूनी पडला धरणीवर, रक्त प्रवाह वाहतसे. ज्या स्थळी रक्त साचले, तेथे शोणतीर्थ झाले. प्रेमपुरी वाहिले विख्यात असे सर्वांसी. तोची क्षणी निपजला हात, कटक केयूर मुद्रिकांसहित. करी खडग विराजत, पाहुनी मारी आश्चर्य करी. मल्लासुर मायावी दुर्धर, आकाशी करी संचार. आरोळी मारी निशाचर, जैसा आकाशी मेघ गडगडी.
पाषाण वर्ष मारी तैसाच गारा वर्ष भारी, परी अनुमात्र न लागे शरीरी तृणा ऐसे मानतसे. विशाळ पसरुनी वदन भक्षितसे दैत्य सैन्य, हे पाहुनी मल्ल कोपून भूतळा वितरलासे. दिव्य धनुष्य घेऊन हाती अमोघ बाण काढी शीघ्र गती, वर्म लक्षून पापमती विदिता झाला मारीसी. मस्तक भेदले शतबाणी करुनी, ग्रीवा हृदयी शतबाण प्रमाण, कूच भेदले चतुर्दश बाण तैसे शतबाणी ललाट भेदले. सपेच्छ बाण गेले बोळोन, सर्व शरीर टाकिले खिळोन, घृतमारी समूर्छा येऊन पडती जाळी भूतळा. मल्ल झाला हर्ष संपन्न, दैत्य जय जयकारे गर्जती दुर्जन, सिंहनादे करुनी परमानंदे नाचती. हे शिवे अवलोकोनी नयनी, म्हणे धावे रुद्र कालाग्नी, घृतमारी सावध करोनी सत्वर घेऊन येई का. मग तो कालाग्नी रुद्र प्रतापशूर, हाती घेऊन विशाळ तोमर, दैत्य सैन्य रिघोनी सत्वर, जैसा कर्दळी माझी मत्त गज. दैत्य सैन्य विध्वंसले समस्त, जैसे मारे पडली अस्ताव्यस्त, तेथे जाता झाला त्वरित दुजा काळ जाणीजे. मग शिव पंचाक्षरी मंत्र जपून, उदके गात्रा केले प्रोक्षण, तत्काळ बाण गेले विरोन, मारी सावध झालीसे. चहूकडे पाही अवलोकून, तव दैत्य गेले पळोन, सत्वर घृतमारी उठून शिवचरण अवलोकी. देव जय जयकारे गर्जती, ऋषी आनंदे नाचती, म्हणती जय जय पशुपती, मल्ला सत्वर मारिका. घृतमारी शिवसैन्य गेली यावरी, मल्ल आणि प्रधान हे विचार करी, म्हणे एक स्त्री आली मारी, तिने दैत्य बहुत भक्षिले. आता रणभूमी सोडून मी न जाय परतोन, आता शिवासी युद्ध दारुण करीन मी निजबळे. प्रधान म्हणे जो दाताराम, हाची निर्धार करावा खरा, रणी अमर मारुनी बरा, यशध्वज उभवू. श्रीमद बाजी चरणारविंद भ्रमर, लक्ष्मी नारायणाचा कुमर, अभिधान असे गंगाधर, उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोद प्रेमळ भक्त सप्तदशोध्याय गोड हा श्री मार्तंड भैरवार्पणमस्तू. हा होता मार्तंड विजय ग्रंथाचा अध्याय सतरावा. या अध्यायातून आपल्याला परमेश्वराची कृपा, भक्तांचा दृढ विश्वास आणि मार्तंड महाराजांचे अपार करुणामय स्वरूप समजते. जय जय राम मार्तंड. पुढील अध्यायासाठी नक्की भेटूया. धन्यवाद.